एका खेडेगावात एक जुनी विहीर होती. गावकऱ्यांच्या सगळ्या पाण्याचा एकमेव आधार तीच होती. सकाळी संध्याकाळी सगळ्या बाया, मुलं, शेतकरी विहिरीवर पाणी भरायला यायचे. त्या विहिरीला गावकरी "जीवनाची माता" म्हणायचे, कारण तिच्या पाण्यामुळे शेतं हिरवीगार राहायची, जनावरं तृप्त व्हायची आणि लोकांचं जगणे चालायचं. एकदा उन्हाळा खूप कडक पडला. पाऊसच झाला नाही. नदी नाले आटले, ओढे सुकले. लोकांच्या डोळ्यांत काळजी दाटली. पण आश्चर्य म्हणजे गावच्या विहिरीतलं पाणी अजूनही स्वच्छ आणि गोड होतं. लोकांना वाटलं, ही विहीर साधी नाही, तिच्यात देवाचा आशीर्वाद आहे. मग गावकऱ्यांनी ठरवलं की दरवर्षी पावसाळा सुरू होण्याआधी विहिरीचं पूजन करायचं. त्या दिवसापासून गावातील सगळ्यांचा विश्वास वाढला. विहीर फक्त पाणी देणारी नव्हती, तर एकतेचा आणि श्रद्धेचा आधार बनली. ही गोष्ट आपल्याला सांगते की निसर्गाचं जगणं चालका तर तो आपल्याला कधीच टाकून देत नाही.